मधल्या काळात टीव्हीवर एक बातमी होती. ईडीने शिवसेना आमदार pratap sarnaik यांच्यावर कारवाई केली असून त्यांची तब्बल 11.5 कोटींची मालमत्ता ईडीनं जप्त केली. NSEL घोटाळ्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली अशी माहिती ईडीने दिली होती. मध्यंतरी भाजप आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये शिवसेना भवनासमोर हाणामारी झाली आणि त्यानंतर बड्या नेत्यांनी सुद्धा शाब्दिक युद्ध पुकारून हा विषय अधिक मोठा केला. आपसुकच 2019 पासून नेहमीच चर्चेत असलेल्या शिवसेना भाजपच्या नात्यावर पुन्हा नव्यानं चर्चा सुरू झाली. भाजप आणि शिवसेना पुन्हा एकत्र येऊ शकणार नाहीत पासून सगळे वाद बाजूला सारून दोन्ही पक्षांनी पुन्हा एकत्र यायलाच हवं अशा दोन्ही टोकांच्या भूमिका सामान्य लोकांच्या चर्चेत मांडल्या गेल्याचं आजूबाजूला पाहायला मिळालं. याच पार्श्वभूमीवर शिवसेना नेते आणि ठाण्यातील आमदार असलेले pratap sarnaik यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना लिहिलेलं पत्र त्यावेळेस चर्चेचा विषय झाला होता. महाविकास आघाडी सरकारमधील सहकारी पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेला कमजोर करण्याचा प्रयत्न करत आहे, काँग्रेस स्वबळावर लढण्याची भाषा करत आहे आणि केंद्रीय संस्थांच्या चौकशीचा ससेमिरा केवळ शिवसेनेच्याच नेत्यांच्या मागे लागला आहे असे मुद्दे त्यावेळी त्या पत्रात मांडले गेले होते. pratap sarnaik यांनी पुन्हा भाजपसोबत हातमिळवणी करण्याचं श्रेयस्कर असल्याचं त्या पत्रात उद्धव ठाकरे यांना म्हटलं असल्याचं त्यावेळेस स्पष्ट झालं होतं. नंतरच्या काळात एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यावर pratap sarnaik शिंदेंसोबत खंबीरपणे उभे राहिले. थेट वर्षावर असं वजन असणाऱ्या या शिवसेना नेत्याचा काय आहे इतिहास सविस्तर जाणून घेऊयात. शिवसेनेत प्रवेश करण्याआधी pratap sarnaik राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा भाग होते. 1980च्या दशकाअखेरीस रिअल इस्टेटच्या व्यवसायात उतरलेल्या pratap sarnaik यांनी जवळपास दशकभरानंतर म्हणजे 1997मध्ये राजकारणात प्रवेश केला. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत सलग 2 वेळा ते नगरसेवक म्हणून निवडून गेले. जन्मभूमी वर्धा असलेल्या pratap sarnaik यांची राजकीय कर्मभूमी म्हणून ठाण्याचं नाव सर्वप्रथम घ्यावं लागेल. राष्ट्रवादीसोबत त्यांचा प्रवास 2008 पर्यंत सुरू राहिला. मग त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. राजकारणातील त्यांच्या वेगवान वाटचालीला आणखी बळ मिळालं. 2009, 2014 आणि 2019 अशा सलग 3 निवडणुकांमध्ये ते आमदार म्हणून निवडून आले. आज शिवसेनेच्या बड्या नेत्यांमध्ये त्यांचं नाव नेहमीच घेतलं जातं. शिवसेना पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना त्यांनी लिहिलेलं पत्र हे त्यांच्या राजकारणातील वजनाचं एक प्रतीक म्हणावं लागेल. pratap sarnaik यांचे वडील बाबुराव सरनाईक हे लेखक होते. एवढंच नव्हे तर महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व आणि आजही अनेकांचे आदर्श असणारे उत्तम लेखक प्रल्हाद केशव अत्रे म्हणजेच आचार्य अत्रे यांच्यासह त्यांनी काम देखील केलंय. बाबुराव सरनाईक हे बाबूजी या टोपण नावानं प्रसिद्ध होते. काही दर्जेदार पुस्तकांचं लेखनही त्यांनी केलंय. आचार्य अत्रे यांचे सहकारी असलेले बाबुराव मोठं प्रस्थ होतं हे वेगळं सांगायला नको.
आज pratap sarnaik यांची संपत्ती करोडोंच्या घरात पोहोचली. आमदारकीचा अर्ज भरताना वेळोवेळी त्यांनी या संपत्तीची माहिती दिलेली आहे. मात्र आज करोडो रुपयांचे मालक असणाऱ्या pratap sarnaik यांनी एकेकाळी रोजीरोटीसाठी रिक्षासुद्धा चालवली आहे. 2014च्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी या आठवणी जागवल्या होत्या. रिक्षा चालकाच्या सीटवर स्थानापन्न होऊन तो फोटो त्यांनी सोशल मीडियावरती शेअर केला होता. सामान्य परिस्थितीतून वर आलेले असल्यामुळे त्यांची नाळ सर्वसामान्य नागरिकांशी जोडली गेली आहे असं नक्कीच म्हणता येईल. 1984 ते 1989 या काळात रिक्षा चालकाचा व्यवसाय करून त्यांनी स्वतःच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवला आणि प्रवाशांची सेवासुद्धा केली. एकीकडे रिक्षा चालक म्हणून काम करणाऱ्या सरनाईक यांनी नंतर अंडा भुर्जीची गाडीसुद्धा टाकली होती. स्वतःच्या आणि इतरांच्या पोटाचा प्रश्न त्यांनी मार्गी लावला. डोंबिवलीमधील पेंढारकर कॉलेजात असल्यापासूनच pratap sarnaik यांना राजकारणाची आवड होती. पुढे राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर जितेंद्र आव्हाड यांचे ते निकटवर्ती होते. अशा या राजकारणात मुरलेल्या माणसाचं कुटुंब राजकारणात रंगलं नसल तर नवलच. सरनाईक यांच्या पत्नी प्रतीक्षा सरनाईक या नगरसेविका आहेत. त्यांचा एक मुलगा नगरसेवक असून युवा सेनेच्या सचिवपदी कार्यरत आहे. pratap sarnaik हे विहंग ग्रुप्स ऑफ कंपनीज या नावानं रिअल इस्टेटच्या व्यवसायात सक्रिय आहेत. राष्ट्रवादीत असताना शरद पवार यांचे निकटवर्ती जितेंद्र आव्हाड यांच्याशी सरनाईक यांची खास मैत्री होती. त्यांची अजित पवार यांच्याशी असणारी मैत्रीसुद्धा सगळ्यांना माहीत आहे. या मित्रासाठी त्यांनी थेट हिरेजडीत मोबाईलची खास भेट दिली होती हे देखील अनेकांना ठाऊक आहे. सिद्धिविनायक मंदिरात दान करण्यात आलेला हा मोबाईल pratap sarnaik यांनी लिलावात खरेदी केला आणि तत्कालीन जलसंपदा मंत्री अजित पवार यांना भेट दिला होता. राष्ट्रवादीमधील बड्या नेत्यांचे खास असणारे pratap sarnaik यांचं राजकारणातलं वजन पक्ष बदलून सुद्धा कायम राहिलंय. मूळचे वर्ध्याचे असूनही ठाण्यात ते स्वतःचं चांगलं वजन राखून आहेत. त्यांच्या चढत्या राजकीय आलेखाचा फायदा त्यांना शिवसेनेतील मोठ्या स्थानासाठी सुद्धा झालाय. त्यामुळेच आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचेही ते निकटवर्ती झाले असून पर्यायानं वर्षावर त्यांचा रुबाब आहे. कधी काही वर्ध्यासारख्या सामान्य ठिकाणी जन्मलेल्या, पुढे रिक्षा चालवणं आणि अंडा भुर्जी विकणं असा व्यवसाय केलेला या नेत्याचा राजकारणातील प्रवास हा नक्कीच प्रेरणादायी आहे. असो, अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या घडामोडी, किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.